चव्हाण यांनी वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या निषेधासाठी आपण या ठिकाणी की आज जळगाव मध्ये सनातन संस्था आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना संप्रदाय असतील यांच्या वतीने माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी जे अत्यंत आक्षेपार्ह आणि बेजबाबदारपणाचं वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध केला आहे करण्यात येण्यासाठी आंदोलन केलं आहे एकतीस जुलैला मालेगाव स्फोट खटल्याचा सतरा वर्षानंतर निकाल लागला आणि हिंदुत्ववादी असणाऱ्यांना न्याय मिळाला आणि ह्यानंतर एका चॅनलवर प्रतिक्रिया देताना हे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की त्यावेळेला भगवा आतंकवाद असे जे बोललो होतो त्याऐवजी आम्ही सनातनी किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद असं म्हणायला पाहिजे होतं सनातन संस्था दहशतवादी कृत्य करणारी संघटना आहे अशा पद्धतीने अत्यंत बेजबाबदार वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं होतं त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध करतो या काँग्रेसींची परंपरा आहे ये न केन प्रकारेनं हिंदुत्ववादी संघटना असतील संत असतील साधू असतील संप्रदाय असतील यांचा अपमान करायचा त्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची त्यांच्यावर कारवाया करायच्या आणि हिंदूंना बदनाम करून त्यांची वोट बँक वापरायची अशा पद्धतीचं हे काँग्रेसचं षडयंत्र आहे मालेगावची घटना घडली तेव्हा भगवा आतंकवादाचा बागुलबो यांनीच उभा केला आज जर तुम्ही मगाल तर देशाचे तेव्हाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीर चॅनलवर माफी मागितली की माझी चूक झाली मी भगवा आतंकवाद बोललो ती पक्षाची भूमिका होती मला पृथ्वीराज चव्हाणांना विचारायचं आहे की तुम्ही केलेलं वक्तव्य तुमची भूमिका आहे का, का स्क्रिप्ट कोणीतरी दुसरी लिहून देत आहे आणि तुम्ही बोलताय एक तर तुम्ही हे जाहीर करा नाहीतर सनातनी आतंकवाद असं अत्यंत बेजबाबदारपणाचं वक्तव्य केल्याप्रमाणे जाहीर माफी मागा आधीच सनातन संस्थेच्या वतीने त्यांना दहा कोटीची बदनामीची जी नोटीस आहे ती पाठवली आहे आमची मागणी आहे संपूर्ण सनातनी हिंदूंचा अपमान केल्याबद्दल पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी कारण अन्य धर्मियांच्या भावना जपल्या जातात राजा सिंगांनी स्टेटमेंट केलं त्यांना कारागृहात टाकलं गेलं नुपूर शर्मांनी स्टेटमेंट केलं त्यांच्यावर कारवाई झाली मग हे पृथ्वीराज चव्हाण कोण लागून आले यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे या मागणीसाठी आम्ही इथे आंदोलन करत आहोत